आणि दरम्यान बदलापुरातील घटनेवरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राऊत यांच्या टीकेला Nitesh Rane यांनी उत्तर दिलेलं आहे. बदलापुरातील घटनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राजकीय शब्दबाण पाहायला मिळत आहेत आणि राऊत यांच्या टीकेला आता Nitesh Rane यांचं उत्तर आलंय.
गिरीश महाजन असे म्हणू शकतात, ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीसुद्धा विरोधकांच्या असतील, विरोधकांनी मॅनेज केल्या असतील. गिरीश महाजन यांचं डोकं फिरलेलं आहे. निदान या अशा प्रकरणात तरी अशा माणसांनी राजकारण करू नये. याच्यामध्ये विरोधकांचा काय संबंध आहे?
पण महाविकास आघाडीचे जे आमचे विरोधक आहेत ते एवढे नीच असतील, एवढ्या खालच्या दर्जाचे असतील ह्याची कोणाला अपेक्षाही नाही. म्हणजे राजकारण, घाणेरडं राजकारण च्या शिवाय हे लोकांना काहीच जमत नाही. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे काल उद्धव ठाकरेंनी केलेले वक्तव्य, संजय राजाराम राऊतची चे केलेले वक्तव्य आणि अन्य सुळेताई असतील त्या लोकांनी केलेले वक्तव्य. उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी तर बोलूच नाही. ह्यांचं महाविकास आघाडीचं सरकार असताना महिला किती सुरक्षित होत्या ह्याचा आता पाढाच वाचायला लागेल.